नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta व्लॉगमध्ये. तर मंडळी आता जस्ट तयार वगैरे झाले, फ्रेश आंघोळ वगैरे करून, आणि आज आहे श्रावणातला पहिला सोमवार आणि तुम्हाला श्रावणातला पहिल्या सोमवारच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आजचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू राहा आणि बघा, आज आहे उपवास आपला आणि आज बघा मी काय जेवण बनवणार आहे, काय काय बनवणार आहे. तर आता सकाळचे वाजलेत अकरा वाजलेत आणि यांनी मला नाश्ता काय आणलं तुम्हाला दाखवते थांबा. आता यांनी बघा माझ्यासाठी काय आणले, साबुदाणा वडा आणले, उपवास आहे तर. तर चला साबु तर चला मंडळी या साबुदाणा वडा खायला आणि आपला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू राहा, श्रावणातला पहिला सोमवार. आणि याच्यानंतर मी आता कुंजला शाळेत घेऊन जाते, साडे अकराची शाळा आहे त्याची, म्हणून तयार झाले, तो पण आंघोळ केले वगैरे आणि दूध वगैरे पिऊन आता तयार करते त्याला. तर चला आपण शाळेतून आल्यावर भेटू आपण. चला कशावर बनल्या दिंडी आहे का? मस्त बघा, छान मस्त दिसते बघा. तर आता आले कुंजच्या शाळेत, कुंज तिथे आहे बघा प्रार्थनाला आणि शाळेत काहीतरी प्रोग्राम आहे. तर चला आता नंतरला घरी जाऊया. तर हा आहे कुंजचा वर्ग बघा, हा कुंज. तर चला आता पाऊस आले खूप, आता घरी चाललो आम्ही. चला शाळेतून आला बघा, येडा बघा, कपडे काढले अर्धे रस्त्यातच आहे बघा, हे बघा. चला मंडळी आता आलो घरी, आता जेवण बनवते बघा, कपडे काढले आईचे इथं खालीच. चला ओ चलो नंतरला आता जेवण बनवते मी. चला तर मंडळी आता वाजल्यात एक आणि बघा मी उपवासासाठी काय खिचडी बनवते कशी शेंगदाण्याची तुम्हाला दाखवते. चला आपले शेंगदाणे उकडलेत बघा, तर चला बनवायला सुरुवात करूया. आता बघा तीन मिरच्या घेतल्या, थोडासा खोबरा घेतलाय बघा. आता याची चटणी करूया आपण आणि याच्यात जिरा थोडा टाकूया. हा बघा जिरा, आता वाटून घेऊया आपण. चला तर अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे. तर चला आता आपण खिचडी शेंगदाण्याची बनवूया. आता टाकलंय तेल, चला बनवायला घेऊया साबू साबुदाणा नाही शेंगदाण्याची खिचडी उपासाची. कढीपत्ता बघा, आता हे वाटण केले आपण खोबऱ्याचा. हा बघा तेल थोडासा टाकायचं आहे हे बघा, आणि चांगला शिजून घ्यायचं आहे. ओला खोबरा टाकलाय, तेल थोडंसं टाकलं नॉर्मली. हे बघा तर थोडासा लालसर झालेला आहे खोबरं, बघा दिसते ना तुम्हाला लालसर झाले. तर आपण आता हे शेंगदाण्यात नाही टाकूया. हे बघा उपवासाची खिचडी शेंगदाण्याची. हे बघा किती भारी आहे ना, तुम्ही पण बनवा. आता आपलं झाले, आता प्लेटमध्ये घेते, तुम्हाला दाखवते मी. हे बघा खिचडी उपवासाची. चला या खायला, बघा खिचडी मस्त. तर या मंडळी शेंगदाण्याची खिचडी खायला. हा बघा आमचा कुंज वाजवते. विठ्ठल विठ्ठल. ए बाहेर नको जाऊ.
मी मी पण मम्मी पप्पा.
सकाळी नाश्ता नेला ना शेंगदाणे बाबांनी आमचे भिजत टाकले ना काल, तर मी आणले आणि त्याचे खिचडी बनवली मस्त उपवासाला. तर चला जा नंतर भेटूया, आता आराम वगैरे करतोय. चला तर मंडळी आता चहा वगैरे पिले आणि आता फ्रेश झाले, हातपाय धुवून, आणि आता इथं जेवण बनवायला घेतले, तुम्हाला दाखवते. वाटाण्याची भाजी, फरस. चला आता जेवण बनवल्यावर तुम्हाला दाखवेन मी सगळं काय काय बनवलं ते. काय कुठे जायचंय?
How दादा.
हा बघा उठलाय, जेवला नाही, बाऊ पाहिजे म्हणते. बाऊ काय पाहिजे?
दादा how.
कुठे जायचंय?
How दादा.
हा मग ज्ञानोबा बोलून दाखव म्हणेल. नाच ज्ञानोबा बोल बोल जोराने. तर मंडळी आता बघा पापड आणि चकल्या तळल्यात. इथं आणले उपवास सोडायला जिलेबी, हा राईस बनवलाय आणि इथं वाटाण्याची भाजी. भजी करायची आहेत, नंतर लई आल्यावर करीन. तर चला आता देवाला नैवेद्य दाखवते. तर चला मंडळी देवाला आपण नैवेद्य दाखवूया. आणि आता वाजल्यात आठ, उपवास सोडायचा टाइम झाले. चला बघा पान देवाला नैवेद्य दाखवते. आईने भजी दिले आणि आमटी दिले. हे बघा असं डालने केली भाजी.
देवाला भजी आणि देवाला जिलेबी, अजून काय राहिले चकली, पापड आणि आमटी बघा आईने दिलेली इथे ठेवते. या मंडळी मस्त जेवायला उपवास सोडायला, श्रावणातला पहिला सोमवार. आणि इथं आहे चकली बघा. तर चला आता देवाला दाखवते बघा. चला तर बघा देवाला नेऊन दाखवला. आता पाणी सोडते. तर चला आता नंतर उपास सोडते आल्यावर नंतर तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करते. चला. तर चला मंडळी हे बघा या आता आले रिक्षावरनं आणि मी आता उपवास सोडायला बसले. तुम्हाला दाखवते आता माझा मस्त जेवणाचं ताट बघा कुंजवरट्टे हा बा हे बघा इथं आहे आमटी, शेव नाही नवीन दिले, जिलेबी आहे. आणि इथं बघा मी बनवले भात, लोणचा, वाटाण्याची भाजी आणि भजी आईने दिल्यात.
You, W,
हे बघा. तर चला या जेवायला. का खीर आहे ती, खीर खीर बाजू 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 बाजू. तर चला मंडळी जेवायला या उपवास सोडायला. मस्त जेवण आमचं बघा श्रावणातला पहिला सोमवार. हा बघा पाणी शितरते बघा, पाणी शितर. हा गुड बॉय. चला बस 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 घे चल. चला या मंडळी जेवून घेते आता मी. बस घे बस घे बस घे. चला तर चला मंडळी या उपवास सोडायला. कुईनी पहिला पाणी सोडला आणि बघा आमटी, आमटी शिकते पहिला केवल्याची. भेंड टाकले नाही ना बघा भेंड. तर चला आता जेवून घेते, मग नंतर तुम्हाला भेटते मी. चला मंडळी आजचा ब्लॉग आता इथंच संपवते आणि वाजले आता रात्रीचे दहा. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग, श्रावणातला पहिला सोमवार आणि उपवासाची खिचडी बनवलेली शेंगदाण्याची, तर नक्कीच आवडला तर लाईक शेअर करा. चला आता नेक्स्ट ब्लॉगला भेटू. Bye, good night.